नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे शिंदतेच्या अनारस पिठापासून अनारसा कसे बनवायचे. त्यासाठी लागणारे साहित्य: शिंदतेच्या अनारस पीठ अर्धा किलो, दूध, खसखस, तूप, तळण्यासाठी तेल. पहिल्यांदा मी तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचंय. आता मी शिंदतेच्या अनारस पीठ अर्धा किलो घेतलेलं आहे. हे पीठ एकसारखं करून घ्यायचंय. यातलं आता थोडंसंच पीठ मळण्यासाठी मी घेणार आहे. पहिल्यांदा चार अनारसाचंच पीठ मी मळून घेणार आहे. त्याच्यासाठी मी पाव चमचा दूध पहिल्यांदा टाकले. दूध थोडं थोडंच टाकायचं आहे, अंदाज घेत टाकायचं आहे, कारण एकदम टाकलं तर गुळ असल्यामुळे पीठ जास्त पातळ होऊ शकतं. हे बघा, असं मळून घ्यायचंय. जशी पेढ्याची कंटेन्सी असते त्या पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचंय. हे पीठ अजूनच थोडंसं कडक आहे म्हणून मी थोडं अजून पाव चमचा दूध घेणार आहे. आता मी परत थोडंसं मळून घेणार आहे. हे बघा, अनारसाचं पीठ तयार आहे. आता अनारसा कसं थापायचं ते मी सांगणार आहे. पहिल्यांदा खसखस घ्यायची, त्याच्यावर ते एक गोळा करून खसखसावर ठेवून द्यायचंय. आता दोन्ही हाताच्या एका एका बोटाला तूप लावून घ्यायचंय आणि दोन बोटाच्या साहाय्याने हे अनारसा थापून घ्यायचंय. सगळीकडून एकसारखं थापायचंय, जाड थापायचं नाही, कारण जाड असल्यामुळे नंतर अनारसा मऊ पडू शकतो. एकसारखा पातळ थापून घ्यायचंय. आता आपण तेल गरम झाले का चेक करणार आहोत. हे बघा, तेल अशा पद्धतीचं गरम करून घ्यायचंय, मीडियम पद्धतीचं, जास्त गरम करून नाही घ्यायचंय. आता खसखशीची बाजू वर करून अनारसा तळायला सोडायचाय. वरून झाऱ्याने तेल टाकत टाकत अनारसा तळून घ्यायचाय. गॅस मिडियमच ठेवायचाय. झाऱ्याने वरतून अनारसावर तेल हळूहळू टाकत टाकत अनारसा भाजून घ्यायचाय.
अनारसा पलटी करून भाजायचं नाही, झाऱ्याने एकसारखं तेल टाकत राहायचंय, म्हणजे अनारसाला वरून जाळी खूप छान सुटते. हे बघा, असा अनारसा तळून घ्यायचाय. असा ब्राऊन रंगावर अनारसा तळून घ्यायचाय. हे बघा किती छान जाळी सुटले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर शिंदतेज अनारस पीठ हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.